माणूस मेल्यानंतर आपण त्याची दशक्रिया विधी करण्याकरिता गंगेच्या काठावर जातो आणि दशक्रिया विधी केल्यानंतर आपण ते पिंड तयार करतो आणि कावळ्याला खाण्यासाठी देतो. कावळा त्या पिंडाला शिवत नाही आणि एकदा का कावळा त्या पिंडाला शिवला तर लोक म्हणतात त्या माणसाचा आत्मा मुक्त झाला. मंडळी, नेमकं कावळाच का शिवणं गरजेचं आहे? दुसरा एखादा प्राणी किंवा एखादा पक्षी का चालत नाही? नेमका कावळ्यामध्ये असं काय वैशिष्ट्य आहे की कावळा पिंडाला शिवल्यावर माणूस मुक्त होतो, त्याचा आत्मा स्वतंत्र होतो? नेमका या कावळ्याचा आणि पिंडाचा काय संबंध आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि म्हणूनच ही कावळ्याची कथा पिंडाच्या संबंधित कशी आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, माणूस जन्माल्यापासून मरेपर्यंत त्याच्यावर अनेक प्रकारच्या विधी आणि संस्कार केले जातात. माणूस मेल्यानंतर अत्यंत महत्त्वाचा विधी असतो दशक्रिया विधी. हा दशक्रिया विधी माणसाचा त्या ठिकाणी गंगेच्या तीरावर होत असतो. माणसाच्या अस्थी गंगेमध्ये विसर्जित केल्या जातात आणि विसर्जित केल्यानंतर त्या व्यक्तीच्या नावानं श्राद्धविधी पार पाडली जाते आणि सगळं केल्यावर त्या ठिकाणी पिंड घेतला जातो आणि तो पिंड कावळ्याच्या समोर ठेवला जातो. कावळ्यानं जर त्या पिंडाला चोंच मारली किंवा कावळ्यानं तो पिंड खाल्ला तर असं समजायचं की त्या व्यक्तीचा आत्मा मुक्त झाला, तो व्यक्ती त्या ठिकाणी स्वर्ग आणि नरकाच्या वाटचालीसाठी योग्य झाला असं समजलं जातं. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, व्यक्तीच्या काही वासना इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात, त्याच्यामुळं तो कावळा पिंडाला शिवत नाही आणि कावळा पिंडाला न शिवल्यामुळे मग त्या व्यक्तीचा आत्मा भटकत राहतो. मग काय होतं, त्या व्यक्तीच्या मनातली आपण अपूर्ण इच्छा पूर्ण करण्याचं वचन देतो तेव्हा कुठेतरी कावळा त्या पिंडाला शिवतो आणि तो आत्मा मुक्त होतो. परंतु मंडळी, त्या टायमाला जर आपण ते वचन पूर्ण नाही केलं तर आपल्याला पितृदोष लागण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे ते दिलेलं वचन आपण पूर्ण करायला विसरायचं नाही. परंतु मंडळी, खरं पाहायला गेलं तर दशक्रिया विधीच्या वेळी कावळाच पिंडाला शिवणं का महत्त्वाचं आहे, इतर पक्षी का नाही, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. मी हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्याच प्राण्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक प्राण्यांची, प्रत्येक पक्ष्यांची एक विशिष्ट वैशिष्ट्य आहेत, एक विशिष्ट त्यांना ती जागा दिलेली आहे. सगळ्या प्राणीमात्रांना आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्वाचं स्थान आहे आणि म्हणूनच कावळ्याला सुद्धा महत्त्वाचं एक स्थान दिलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मंडळी, रामायणामधला प्रसंग आहे. रामायणामध्ये ज्या टायमाला रामप्रभू आणि सीतामाता वनवासाला जातात आणि 14 वर्ष वनवास असताना एकदा काय झालं बघा, स्वर्गातला एक गंधर्व होता. स्वर्गातला गंधर्व दुर्वास नावाच्या ऋषीची चेष्टा करतो आणि दुर्वास नावाचे ऋषी अत्यंत रागिष्ट आणि कोपिष्ट असतात. मग त्यांना तो राग सहन होत नाही, त्या त्या गंधर्वाला शाप देतात आणि गंधर्वाला सांगतात, हे गंधर्वा, तू माझी चेष्टा केलीस, याचा परिणाम म्हणून तुला काय करावं लागेल, मृत्यू लोकांमध्ये जाऊन कावळा व्हावा लागणार. आणि मग काय झालं, त्या ऋषीच्या शापाने तो गंधर्व कावळ्याच्या रूपाने पृथ्वीतलावर आला.
मग तो त्या दुर्वास ऋषीला म्हणू लागला की मला उशाप पाहिजे. मग उशाप पाहिजे त्यावेळी दुर्वास ऋषीने सांगितलं, रामप्रभूकडे जाऊन तो उशाप मागून घे. मग कावळा काय करायला त्या ठिकाणी रामप्रभू आणि सीता ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी तो कावळा जातो आणि कावळा त्या ठिकाणी सीतेला स्पर्श करू लागतो. हे रामप्रभूने पाहिलं. रामप्रभूने विचार केला, माझ्या पत्नीला हा स्पर्श करतोय. मग रामप्रभूने बाण काढला आणि कावळ्याच्या डोळ्याला मारला. कावळाचा एक डोळा त्या ठिकाणी नष्ट झाला. कावळा घायाळ झाला. रक्तबंबाळ अवस्थेत तो रामप्रभूच्या पाया पडला आणि सांगू लागला, देवा मला माफ करा, माझा हेतू प्रामाणिक होता, मला तुम्हाला सीता आई साहेबांना त्रास देण्याचा माझा कुठलाही हेतू नव्हता, मला उशाप द्या. दुर्वास नावाच्या ऋषीमुळे मी त्या ठिकाणी कावळा झालोय. मग रामप्रभू त्या कावळ्यावर प्रसन्न झाले आणि सांगितलंय, बघ आजपासून मी तुला वरदान देतो, तुझा एक डोळा गेला तरी चालेल, पण तुझ्या एका डोळ्याने तू पूर्ण जग पाहू शकशील. या पृथ्वी तलावरले सगळे आत्मे पितर या तिन्ही लोकांमध्ये जेवढं काही असेल ते तुला एका डोळ्याने दिसेल. दोन डोळ्याचं काम तुझा एक डोळा करून टाकेल, एका डोळ्यामध्ये तुझे दोन्ही बुबुळं त्या ठिकाणी होतील. अशा प्रकारे रामप्रभूने वरदान दिलं. पण कावळा तेवढ्यावर संतुष्ट झाला नाही. तो म्हणला, जरा अजून काहीतरी द्या. मग त्या ठिकाणी रामप्रभूने सांगितलं, हे बघ कावळ्या, जे लोक कोणी पूर्वजांच्या नावाने पितर करतील किंवा श्राद्धविधी करतील तर तो पिंड तुझ्या नावचा काढून ठेवतील, आणि तू जर एखादा जर पिंडाला तू शिवलास किंवा एखादा पिंड तू ग्रहण केलास तर त्यांच्या पूर्वजांना मुक्ती मिळेल. अशा प्रकारचं वरदान रामप्रभूने कावळ्याला दिलं. आणि झालंय तसंच. कावळा ज्या पिंडाला शिवेल किंवा कावळा जे पिंड ग्रहण करेल त्या व्यक्तीचा आत्मा मुक्त होतो आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीला स्वर्गलोकामध्ये जागा मिळते. असा त्या ठिकाणी पुराणामधला मानस आहे. तर मंडळी, ही बघा, ही कावळ्याची सगळी कहाणी रामायणामध्ये वर्णन केलेली आहे. या कावळ्याचं महत्त्व रामायणामध्ये, महाभारतामध्ये आणि आपल्या पुराणामध्ये, वेदामध्ये सगळीकडे सांगितलेलं आहे. ज्या टायमाला सृष्टीची रचना करायची होती त्या टायमाला महादेवाला सुद्धा कावळ्याने बऱ्याच प्रकारे मदत केली होती. रामायणामध्ये काकभृशुंडी नावाचे ऋषी तुम्हाला सगळ्यांना माहित आहेत, हे सुद्धा कावळ्याच्या रूपानेच त्या ठिकाणी अस्तित्वात होते. मंडळी, या कावळ्याचं विशिष्ट पूर्ण असं महत्त्व आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा सांगितलं, कावळ्याची या गळा मुक्ता फळाची या माळा. कावळ्याच्या गळ्यामध्ये मुक्ता फळाची माळा आहे, म्हणजे कावळ्याला जर एखाद्या पिंडाला शिवलं तर तो मुक्त होतो. अशा पद्धतीचं वरदान प्रभू रामचंद्रांनी कावळ्याला दिल्यामुळे प्रत्येकाच्या पिंडाला कावळा शिवणं गत्यंतर आहे. परंतु मंडळी, कावळा पिंडाला का शिवत नाही तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. मग हे शिवण्यासाठी आपण ते वचन देतो, ते वचन आपण पूर्ण केलं पाहिजे. म्हणून या कावळ्याचा इतिहास थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच तुमच्या पिंडाला कावळा शिवला पाहिजे आणि जर तुमच्या पिंडाला कावळा शिवेल तर नक्की तुम्हाला त्या ठिकाणी मोक्ष आणि स्वर्ग मृत्यूच्या रस्त्यावर चालता येईल. अशा पद्धतीचा हा इतिहास सांगण्याचा प्रयत्न मी थोड्या शब्दामध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.